नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्व शेतकरी बांधवांना एक प्रश्न पडलेला आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता आणि पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार? कारण आपण यापूर्वी ऐकत आलेलो होतो की निवडणुकीनंतर, विधानसभा निवडणुकीनंतर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता निवडणूकही पार पडलेली आहे आणि निवडणुकीचा निकालही लागलेला आहे. आता महायुती सरकार देखील लवकरच स्थापन होणार आहे. तर मग आता सर्व शेतकरी बांधवांना एक प्रश्न पडलेला आहे की आम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता आणि नमो महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा आमच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार? तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे. तुम्हाला जर तुमचा हप्ता एकोणीसावा हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला कोणकोणती कामे करावयाची आहे, किती शेतकरी बांधवांना, महाराष्ट्र राज्यातील किती शेतकरी बांधवांना पीएम किसान महासन्मान निधीचा एकोणीसावा आणि नमो महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्त्याचा लाभ मिळणार आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. त्या तसेच आपण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या रकमेमध्ये वाढही होणार आहे, तर मग ती किती वाढ होणार आहे याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचा मी आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता सर्वप्रथम पीएम किसान महासन्मान निधी योजना जी आहे तर तिचे इथून मागे आपण अठरा हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे आणि आता सर्व शेतकऱ्यांना आतुरता आहे ती म्हणजे एकोणीसाव्या हप्त्याची. तर मग हा हप्ता नेमकी कोणत्या शेतकरी बांधवांना भेटणार आहे? तर यापूर्वी ज्या शेतकरी बांधवांनी पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या अठरा हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे त्या सर्व शेतकरी बांधवांना याचा एकोणीसाव्या हप्त्याचा सुद्धा लाभ भेटणार आहे. आणि मित्रांनो, काही शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ आम्हाला मिळेल का? तर ज्या शेतकरी बांधवांना पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे त्या सर्व शेतकरी बांधवांना नमो महासन्मान निधी योजनेचा सुद्धा लाभ भेटणार आहे. म्हणजे नमो शेतकरी योजनेचा सुद्धा सहाव्या हप्त्याचा लाभ त्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तर मग यासाठी तुम्हाला कोणकोणती कामे करावयाची आहे? तर काही शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे की आम्ही पीएम किसान महासन्मान निधी योजनेची ई के वाय सी केलेली आहे, तर मग आम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची सुद्धा ई के वाय सी करावी लागेल का? तर त्याची गरज नाही आहे, कारण ज्या शेतकरी बांधव पीएम किसान महासन्मान निधी योजनेमध्ये पात्र आहेत आणि ज्यांनी ई के वाय सी आपली कंप्लीट केलेली आहे ते सर्व शेतकरी बांधव हे नमो महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असतात किंवा त्यांनाही या योजनेचा लाभ मिळतो. मित्रांनो, आता तुम्ही जर ई के वाय सी पूर्ण केलेली असेल तर तुम्हाला करावयाची गरज नाही, परंतु तरीसुद्धा तुम्ही तुमचं खातं एकदा चेक करावयाचं आहे की तुमची ई के वाय सी कंप्लीट आहे की नाही, तुमचं आधार हे बँकेला लिंक आहे की नाही हे सुद्धा चेक करायचं आहे. कारण आपल्याला सरकारी योजनांचा लाभ जो मिळत असतो तर तो डायरेक्ट डी बी टीद्वारे मिळत असतो आणि त्यासाठी तुम्हाला तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही तुमची ई के वाय सी कंप्लीट करा, तुमचं आधार हे बँकेला लिंक आहे की नाही हे चेक करून घ्या.
आणि मित्रांनो, आता पीएम किसान महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ होत असल्याचं सुद्धा आपल्याला ऐकायला मिळत आहे. परंतु मित्रांनो, आतापर्यंत अशी कुठलीही अपडेट आलेली नाही की पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या रकमेमध्ये वाढ होणार आहे. परंतु जी नमो महासन्मान निधी योजना आहे तर त्या योजनेमध्ये मात्र लाभ वाढ होणार असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच आतापर्यंत आपण दोन हजार रुपयांचा नमो महासन्मान निधी योजनेचे हप्ते घेतलेले आहे पाच. तर आता सहाव्या हप्त्यासाठी आपल्याला नमो महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी आपल्याला दोन हजार ऐवजी तीन हजार रुपयांचा लाभ मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. पण मित्रांनो, पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या रकमेमध्ये कुठल्याही प्रकारची वाढ होणार नाही. ते आतापर्यंत आपण दोन हजार रुपयांचा हप्ता घेत आहोत, तसाच आता आपल्याला एकोणीसावा हप्ता सुद्धा दोन हजार रुपयांचाच येणार आहे. त्यामुळे पीएम किसान महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये आणि नमो महासन्मान निधी योजनेचे तीन हजार रुपये असं शेतकरी बांधवांना पाच हजार रुपयांचा लाभ हा मिळणार आहे. मित्रांनो, आता पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा आणि नमो महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचा दोन्ही हप्ते आपल्याला एकत्र येतील का याबद्दलही सर्व शेतकरी बांधवांना शंका आहे. तर मित्रांनो, आता यापूर्वी आपण पीएम किसान निधी योजनेचा जो हप्ता घेतलेला आहे अठरावा, तर तो हप्ता आणि नमो महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता आपल्याला सोबत आलेला आहे. म्हणजे एक दिवस मागे पुढे होतो, परंतु हे सोबतच आलेले आहेत. त्याच पद्धतीने आता आपल्याला पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता सॉरी एकोणीसावा हप्ता आणि नमो महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हे दोन्ही सोबतच येण्याची शंक शक्यता आहे. म्हणजेच नमोचे तीन आणि पी एमचे दोन असे आपल्याला एकूण पाच हजार रुपयांचा लाभ होणं होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता हा जो हप्ता आहे तर तो हप्ता आपल्याला केव्हा वितरित होणार आहे हाही सर्व शेतकरी बांधवांना प्रश्न आहे. तर मित्रांनो, एक लक्षात घ्यावयाचं आहे की आपल्याला हा हप्ता तीन महिन्यांदरम्यान मिळत असतो. तर आता आपल्याला डिसेंबर महिन्यामध्ये पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता आणि नमो महासन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता आपल्याला डिसेंबर महिन्यामध्ये मिळू शकतो. कारण निवडणुकीपूर्वीच आपल्याला हा हप्ता मिळणार होता, परंतु निवडणूक विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्यामुळे आचारसंहितेमध्ये कुठल्याही प्रकारचं शासनाला कुठल्याही प्रकारच्या योजनांचा लाभ हा शेतकरी बांधवांना देता येत नाही. त्यामुळे या योजने योजनेचे जे पैसे आहेत तर ते आपल्यासाठी आपल्याला निवडणुकीपूर्वी मिळालेले नाहीत. तर मग आता निवडणूक झाल्यानंतर निवडणूक झाली आहे आणि निकालही लागलेला आहे, तर आता पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पी एम किसान सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये आणि नमो महासन्मान निधी योजनेचे तीन हजार रुपये असे एकूण पाच हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल, नवीनच असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.